तुमच्याशी काही हितगुज करावं अशी कल्पना मांडण्यात आली आणि मी तिला होकार दिला. तुम्ही सगळे प्रामुख्याने अध्यापक वर्गातले लोक आहात. तुमची पदं शिक्षक, दर्शक, प्राध्यापक, आणखीन काहीतरी अशी असतील, पण अध्यापन हाच तुमचा सगळ्यांचा एक सामान्य व्यवसाय आहे. आणि आपल्या पारंपरिक कल्पनेप्रमाणे किंवा आणखीन कुठेही मनुष्य हा असा एकुलता एक प्राणी आहे की ज्याला शिकवण्याची गरज असते, त्याला शिकल्याशिवाय काही येत नाही. सगळ्या प्राणीसृष्टीचा विचार करता मनुष्य हा बुद्धिमान आहे यात काही शंका नाही. ईश्वरावर श्रद्धा असेल तर ईश्वराने म्हणा, ईश्वर नाकारायचा हट्टच असेल तर निसर्गानं म्हणा. मनुष्याला एक वेगळ्या प्रकारची बुद्धी दिली आहे की जो त्या बुद्धिमत्तेच्या बळावर कार्यामागचं कारण शोधून काढतो आणि मग आपल्याला पाहिजे तसं कार्य त्या कारणाच्या साहाय्याने घडवू शकतो. आजची वैज्ञानिक प्रगती जी सगळी आहे ती यातूनच झाली आहे की एखादी घटना पाहिली, ती का घडली असं त्या संशोधकाच्या मनामध्ये आलं, त्यानं आपली सगळी शक्ती ते शोधून काढण्यामागे वेचली आणि मग सृष्टीतलं एक एक गूढ उकलत गेलं. ते जसं उकलत गेलं तस तसं त्याचा आपल्या सुखसोयीकरता काय उपयोग करून घेता येईल या प्रकारचा शोध दुसऱ्याने लावला किंवा त्यातून आणखीन काही नवीन सापडता का पाहिलं. म्हणजे कार्यामागचं कारण शोधणं हे मनुष्याच्या बुद्धीचं वैशिष्ट्य आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, तो सिंह आणि कुत्रा यांच्यातला फरक सांगतो.
संबंध ओळ मला आठवत नाही, पण त्याची आवश्यकता नाही. की म्हणजे कुत्रा आणि सिंहात काय फरक आहे? त्यामुळे कुत्रं त्याला काठी मारली की ते काठीलाच चावतं, आणि सिंह जो आहे तो काठीवर नाही, काठी मारणारावर झेप घेतो. तशी सामान्य जीवसृष्टी जी आहे ती काठीला चावणारी आहे, आणि मनुष्य तरी निदान काठी मारणाराचा विचार करतो. तो काठी धरून ठेवील नाही असं धरणार नाही असं नाही, धरून ठेवील, पण धरून ठेवली तर हिसकून मारणाऱ्याच्या डोक्यात मारण्याकरता धरून ठेवील. हेच कार्यामागचं कारण शोधण्याचं एक सामान्य सामर्थ्य मनुष्याला आहे. प्रत्येक गोष्ट त्याला शिकवावी लागते. मी अनेक वेळा एक उदाहरण सांगतो, आपल्या सगळ्यांनाही ते पटेल, की मनुष्याचं हे जे स्वरयंत्र आहे हे अतिशय विकसित स्वरयंत्र आहे. सगळ्या प्राणीजातांना ध्वनी आहे, आवाज आहे, पण त्यांची स्वरयंत्र विकसित नाहीत. काही ठराविक ध्वनी, काही ठराविक वर्ण त्यांच्या घशातून उमटतात. त्यापेक्षा जास्त शिकवण्याचा प्रयत्न केला तर पोपटासारखा एखादा प्राणी थोडा प्रगत झाल्यासारखा दिसतो, पण बाकी त्यांना असं कोणाला काही शिकवता येत नाही. मनुष्याचं स्वरयंत्र हे सगळ्यात श्रेष्ठ आहे, कारण सगळ्या प्रकारचे ध्वनी, सगळ्या प्रकारचे स्वर, सगळ्या प्रकारचे वर्ण त्याच्या घशातून निघू शकतात. असं असताना इतकं विकसित स्वरयंत्र ज्याला लाभलं आहे त्याची भाषा कोणती, त्याचं उत्तर मला तेवढं सांगा. कावळ्याला त्याची स्वतःची भाषा आहे, चिमणीला तिची स्वतःची भाषा आहे, सगळ्या पशुपक्ष्यांना त्याची स्वतःची भाषा आहे. कुत्रं भुंकणार, गाय हंबरणार, म्हैस रेकणार, घोडा खिंकाळणार ठरलेलं. तो कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत कुठलाही असो, तो तसाच फुंकायचा. आपण इथून उठलो आणि काश्मीरात गेलो आणि बाहेरनं आवाज आला तर कुत्रं ओरडतोय का घोडा ओरडतोय असा कधी आपल्याला शंका येत नाही. आता त्यातही थोडे रेसचे फरक असतात म्हणतात, काही जाती असतात, पण जी जात असेल त्या जातीचा आवाज ठरलेला आहे. मनुष्याचं काय तेवढं सांगा बघू. इतकं विकसित स्वरयंत्र लाभल्यानंतरही मनुष्याला स्वतःची भाषा का नाही?
महाराष्ट्र आणि कर्नाटक एकमेकाला चिकटलेले आहेत, आंध्र आणि महाराष्ट्र एकमेकाला चिकटलेले आहेत, गुजरात आणि महाराष्ट्र एकमेकाला चिकटलेले आहेत. गुजराती भाषा कन्नडी माणसाला कळत नाही, तामिळी भाषा केरळी माणसाला कळत नाही, केरळी भाषा काश्मीरी माणसाला कळत नाही, काश्मीरी भाषा आसामी माणसाला कळत नाही, आसामी भाषा ओरिसा माणसाला कळत नाही. असं का हो? यातून शिकण्यासारखी एक गोष्ट अशी आहे की इतकं विकसित स्वरयंत्र जरी लाभलं असलं तरी त्यातून कोणते वर्ण कोणती भाषा बाहेर पडावी हे त्याला संस्काराने द्यावं लागतं. एखाद्या कानडी आईबाबाच्या पोटी जन्मालेलं पोर जन्मापासून जर महाराष्ट्रात वाढलं तर त्याला कानडी येत नाही, मराठी येतं. मी असं ऐकलं आहे की जर्मन भाषा फार अवघड भाषा आहे इतर भाषांच्यामध्ये. मी प्रश्न विचारतो की आपल्याकडची पोरं 2-2.5 वर्षाची बोलायला लागतात, जर्मनीतल्या पोराला बोलायला 4 वर्ष 5 वर्ष लागतात, कारण भाषा अवघड आहे. ते 2-2.5 वर्षाचाच पोरं बोलतो. असं म्हणतात की मराठीतला लिंगभेद ही मोठी चमत्कारिक गोष्ट आहे. इतर भाषातून व्याकरणावर परिणाम करणारा असा लिंगभेद नाही. संस्कृतमध्ये सुद्धा नाही, विशेषणावर होतो पण क्रियापदावर होत नाही. आपलं पोर चांगलं बोलायला लागलं की बाबा आला म्हणतो, आई आली म्हणतो. बाबा आली आणि आई आला म्हणत नाही. आता त्याला व्याकरणाचा गंध नसतो, लिंगवचन विभक्ती कळत नाही, पण हा उच्चार नेमका करतो. कसं घडतो? संस्कारातून घडतो. आणि असे संस्कार करण्याचं व्रत तुम्ही लोकांनी घेतलेलं आहे. म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी नैसर्गिक प्रेरणेने जगण्याची प्रवृत्ती कमी आहे. त्याचं सगळं माणूसपण त्याच्या नैसर्गिक प्रेरणेवर नाही, त्याला माणूस म्हणून घडवावा लागतो. हे काय कुत्रं आहे काय, हे काय गाढव आहे काय, हा काय घोडा आहे काय, हे काय मांजर आहे काय, असा प्रश्न विचारण्याचा प्रश्न सहसा आपल्यावर येत नाही प्रसंग. पण हा काय माणूस आहे काय असा प्रश्न मात्र किती वेळा विचारायचा प्रसंग येईल कोणाला.
म्हणजे त्याची शरीररचना माणसाची आंधळा नसतो. विचारणारा हा काय माणूस आहे असं जेव्हा कोणी कोणाला विचारतो तेव्हा तो पाहणारा काही आंधळा नसतो किंवा माणसाच्या शरीररचनेशी अपरिचित नसतो. माणसाची शरीररचना तशीच असते. आणि काय मौज आहे कोणा ठाऊक. We want change हे अजून निसर्गाने म्हणा किंवा ईश्वराने म्हणा काही अंमलात आणलं नाही. त्याची माणसानं शरीररचनाची एकदा त्यांनी घडवली ती केव्हापासून आहे तशीच्या तशीच आहे. डार्विन उत्क्रांतीवाद सांगतो, तो कितपत खरा आहे आता त्याच्याच देशात शंका निर्माण झाल्या. आपल्याकडे ही शंका नाही. आपल्याकडे अशी उत्क्रांती आपण मानित नाही. एकानंतर एक मानतो, एकातून एक मानित नाही. दोन्हीत फार अंतर आहे. एकानंतर एक संभवतं, पण एकातून एक असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एकातून एक म्हणताना जेव्हा एकातून दुसरं निर्माण होतं तेव्हा पहिलं नाहीसं झालं पाहिजे ना, ते तसंच्या तसंच राहतं आणि पुढचा विकास क्रमाने होतो. हा काय उद्योग आहे? म्हणजे अमिबातून जर जीवसृष्टी निर्माण झाली असेल तर आज अमिबा पृथ्वीच्या पाठीवर असता कामा नये. माकडातून जर मनुष्य प्राणी निर्माण झाला असेल तर आज माकडं वानरं पृथ्वीच्या पाठीवर असता कामा नये, सगळी माणसंच असली पाहिजे. असे ज्या अर्थी होत नाही त्या अर्थी डार्विनच्या या सिद्धांतामध्ये काहीतरी त्रुटी आहे. आणि आता त्यांच्याचकडे तो मानववंशशास्त्रच म्हणतात की माकडापासून मानव झाला असं मानताना मध्ये 3-4 स्टेप्स अशा आहेत की जिचा पत्ता लागत नाही. मध्ये एकदा गृहीत केलं म्हणून ते आपण बळच जोडायचं का? आपली कल्पना अशी आहे की ईश्वरानं सृष्टी निर्माण केली, एक एक वस्तू निर्माण केली, त्याचं समाधान काही झालं नाही, मग त्यानं मनुष्य निर्माण केला. मुळात संस्कृत श्लोक याचा, सृष्ट्वा पुराण विविधान्य जयात्मशक्त्या वृक्षान सरीसृप पशून खग दंश मत्स्यान तैस्तैरतुष्ट हृदया पुरुषं विधाय ब्रह्मावलोकधिषणं मुदमापदेवः. यात आणखीन एक बारकावा लक्षात घ्या. डार्विनच्या म्हणून जेवढ्या कॅटेगरी सांगितल्या जातात त्या सगळ्या कॅटेगरीचा इथं उल्लेख आहे. परमेश्वरानं आपल्या मायाशक्तीनं निरनिराळी जीवसृष्टी निर्माण केली, त्याची यादी दिली आहे. वृक्षान म्हणजे वनस्पती, सरीसृप म्हणजे सरपटणारे, पशु म्हणजे मॅमल्स, खग म्हणजे आकाशात धुणारे, दंश म्हणजे कृमिकीटक आणि मत्स्य म्हणजे जलचर. डार्विनच्या कॅटेगरी संपले.
त्याची सगळी जीवसृष्टी एवढ्याच कॅटेगरीत विभागलेली आहे. आणि हे सगळं निर्माण झाल्यानंतर ईश्वराचं समाधान झालं नाही आणि म्हणून त्यानं मनुष्य निर्माण केलं. त्याला इतरांच्यापेक्षा विशेष काय दिलं? नाही तर आहारंतरा भयमैथुनांचे सामान्यमेत पशुभिर्नारायणाम. या चार गोष्टी तर सगळ्याकडे सगळ्यांनी सारख्याच आहेत. भूक सगळ्याला लागते, झोप सगळ्याला घ्यावीशी वाटते, घाबरायला सगळ्यालाच होतं, संतती सगळ्यांनाच होते. तेव्हा याच्यात माणसाचं वैशिष्ट्य काय? काही नाही. त्याचं वैशिष्ट्य कशात आहे? त्याला ईश्वराने ब्रह्मावलोक धिषण बनवलं आहे असं. आता हा जरा वेदांती शब्द आहे, त्यामुळं सगळ्यांनाच कळेल असं नाही, कारण सगळ्यांनाच ती कळून घ्यायची इच्छा असेल असं नाही. ते ब्रह्म याची व्याख्या आपल्याकडे शास्त्रकारांनी केली आहे की ब्रह्म कोणाला म्हणतात? अथा तो ब्रह्मजिज्ञासा, पहिलं सूत्र. आणि दुसरं सूत्र आहे जन्माद्यस्य यतः, की ज्याच्यापासून ही सगळी सृष्टी जी तुम्ही डोळ्यांनी आज पाहता सगळी, म्हणजे खगोल भूगोला सुद्धा सगळं, आकाशातले जे अनेक तारामंडळ आहेत, आकाशगंगा आहेत, त्यासुद्धा अशी सगळी सृष्टी ईश्वराने निर्माण केली. त्याला समाधान वाटलं नाही. पण ही सृष्टी निर्माण केली ती त्या ब्रह्मानं निर्माण केली, ती ब्रह्माच्या आश्रयानेच राहते आणि शेवटी ती ब्रह्मातच लीन होणार आहे. तेव्हा हे सगळं ज्याच्यापासून जन्माला आलं, ज्याच्या आश्रयाला राहतं आणि ज्याच्यात लीन होतं त्याला ब्रह्म म्हणतात. तुम्हाला माहिती आहे की सामान्यतः कार्य हे कारणात लीन होतं. साधं उदाहरण आहे दागिन्याचं. सोन्यातून नाना प्रकारचे दागिने जन्माला येतात आणि नकोसे झाले की पुन्हा त्याची सोन्यात परिणती होते. दागिन्यातून दागिना घडवता येत नाही, दागिन्यातून पुन्हा सोनं, सोन्याचा पुन्हा दागिना असं करावं लागतं. शॉर्टकट नाही. एका दागिन्याचा दुसरा दागिना करतो म्हटलं तर करता येत नाही. म्हणजे कार्यामागचं कारण शोधलं ही मनुष्याची बुद्धिमत्ता आहे आणि त्याचाच परिणाम आज हे सगळं जे आपल्या पुढे दिसतंय हे सगळं कार्यामागचं कारण शोधल्यामुळे झालेली वैज्ञानिक प्रगती आहे. एकच झालं की ज्याला प्युअर सायन्स म्हणतात तिकडे फारशी कोणाची लक्ष राहिलं नाही आणि सायन्समधलं सिद्धांत विकसित झाला, प्रत्ययाला आला की त्याचा स्वतःकरता कसा उपयोग करून घ्यावा हे लगेच माणसानं प्रयत्नपूर्वक ठरवलं. आईन्स्टीन वेगळा, न्यूटन वेगळा, ते आदरणीय वंदनीय शास्त्रज्ञ आहेत. पण आईन्स्टाईनच्या सिद्धांतावर ज्यानं ॲटम बॉम्ब शोधून काढला त्याला आदरणीय मानावं की नाही हे आपल्या मनाशी वारंवार ठरवलं पाहिजे.
उलट मी असं ऐकलं आहे की ते जे गणित आहे ॲटमच्या शक्तीचं, ते गणित मुळात आईन्स्टीननी मांडलं आणि त्यातून अणूमध्ये किती शक्ती आहे ते मनुष्याच्या लक्षात आलं. आणि मग ओपनहायमरसारख्या माणसाने प्रयत्न करून त्यातून स्फोटक निर्माण केला. तो जेव्हा फुटला आणि जपानचं लाखो लोकांचं नुकसान झालं तेव्हा आईन्स्टाईनला दुःख झालं. त्याने असं म्हटलं म्हणे की हा सिद्धांत मी जर इतक्या लवकर मांडला नसता तर कदाचित आणखीन 50 वर्ष मनुष्यजात सुखी राहिली असती. पण तो पुढे कोणीतरी शोधून काढला असता, पण त्याला पुन्हा जन्माला यायला आणखीन काही 10, 15, 20 वर्षामध्ये मध्ये गेली असती. मी सांगतो आपल्याला एवढ्यासाठी बुद्धिपूर्वक सांगतो आहे की विज्ञानाचं शोधन करणं निराळं आणि विज्ञानाचा स्वतःकरता उपयोग करणं निराळं. आज ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत त्या विज्ञानाच्या शोधामुळे निर्माण झालेल्या नाहीत. विज्ञान स्वतःसाठी राबवण्याची जी माणसाला प्रवृत्ती निर्माण झाली आहे त्यातून निर्माण झाली आहेत. आता विज्ञान युगात माणसाने विज्ञान युगी बनलं पाहिजे हे ठीक आहे, पण विज्ञान युगी बनलं पाहिजे म्हणजे विज्ञानाच्या उपभोगाचा लाभ घेणारे बनलं पाहिजे का? आणि जो विज्ञानाच्या उपभोगाचा लाभ घेतो त्याला वैज्ञानिक म्हणणार का आपण? आपल्याला वैज्ञानिक तयार करायचे आहेत का विज्ञानाच्या उपभोगाचा लाभ घेणारे गिऱ्हाईक तयार करायचे? माझ्या कल्पनेप्रमाणे आपण सगळे शिक्षक हा उद्योगपती नाही. ती उद्योगपतीची गरज आहे की वस्तू निर्माण करायची आणि मग ती कोणाच्या तरी गळ्यात बांधण्याकरता नाना तऱ्हेचे प्रयत्न करायचे. मूलभूत विचार आपण समाजाला दिला पाहिजे. विज्ञान काय ते सांगितलं पाहिजे. त्याच्याकरता एखादं प्रत्यक्ष करावं लागेल तर ते प्रत्यक्ष करून ठेवलं पाहिजे. ते कारण मागचं काय तुम्हाला माहिती आहे की कार्यदृष्टीसमोर झटकन येतं, कार्यामागचं जे कारण आहे ते लगेच कळतं असं नाही, ते शोधून काढावं लागतं. त्याच्याकरता प्रयोगशाळा असतात. पण प्रयोगशाळेच्या उद्योगशाळा होतात, उद्योगशाळेच्या मोठमोठे निर्माणी होतात, कारखाने होतात, त्यातून प्रचंड उत्पादन निर्माण होतं, मग स्पर्धा निर्माण होतात आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे प्रदूषण निर्माण होतं. आज माणसानं स्वतःच्या उपयोगाकरता शोधून काढलेली, विज्ञानाच्या पायावर मिळालेली अशी एकही वस्तू नाही की जी प्रदूषण निर्माण करीत नाही.
लाखो वर्ष सृष्टीवर सुखाने जगलेला मनुष्य सगळी युद्ध मारामाऱ्या गृहीत धरून सुद्धा आज युद्धा वाचूनही पतनाच्या कड्याच्या टोकावर उभा आहे. कोणामुळे? दूरदर्शन पाहायला शिकलो. पूर्वी नभोवाणी होती, त्याच्यापूर्वी तेही नव्हतं, तारायंत्र होतं. तारायंत्रातून नभोवाणी आणि नभोवाणीतून दूरदर्शन असा विकास झाला. हा विज्ञानाचा विकास झाला, आपण मान्य करू. ही माणसाची प्रगती झाली असं म्हणणार का? यांनी मनुष्य प्रगत झाला असं म्हणणार का? माणसाचं माणूस पण त्यामुळे वाढलं असं म्हणणार का? की जेव्हा नुसतंच तारायंत्र होतं तेव्हा माणूस जितका माणूस होता तो आज दूरदर्शन निर्माण झाल्यामुळं अधिक चांगला माणूस झाला, म्हणजे माणसाची प्रगती झाली नाही असं खरंच होतं का? आणि हे जर होत नसेल तर मनुष्याला सुसंस्कृत झालं कसं म्हणायचं? आपण सामान्यतः शिकलेल्या माणसाला सुशिक्षित म्हणतो. हा सुशब्द कोणत्या अर्थाने वापरतो थोडं सांगा बरं. शालांत परीक्षापर्यंत शिकला म्हणजे शिक्षित, आणि महाविद्यालयीन परीक्षा दिल्या म्हणजे सुशिक्षित, पदव्युत्तर परीक्षा दिल्या म्हणजे सुसुशिक्षित, म्हणजे दोनदा सु लावायचं त्यांना. आणि असं खरंच आढळतं का? संस्कृतमध्ये एक टिंगल करणारा श्लोक आहे, तो सुभाषितकार म्हणतो, साक्षराही विपरीततांगताः राक्षसाः भवन्ति. म्हणून साक्षराः असा शब्द लिहिला आणि उलटा वाचला म्हणजे राक्षसाः होतो. आपण शिक्षण इकडे घेऊन जाणार आहोत का? विद्यार्थी बाहेर पडले किंवा कुठल्या तरी संघटनेचे प्रतिनिधी असले किंवा त्यांच्या स्वतःच्या काही अडचणी असल्या तर त्याच्या सोडवणुकीसाठी सगळ्या गावाला उच्छाद देतील असे वागतात की नाही? त्या गावाचा आणि यांच्या अडचणीचा काय संबंध?
जाळ पोळ मारामाऱ्या यामध्ये विद्यार्थी प्रमुख पदाने पुढे असतात. राजकीय लोक आपल्या स्वार्थाकरता त्यांचा लाभ करून घेतात, पण ही वृत्ती त्यांच्या ठिकाणी जी मुळात आहे तिला वळण लावण्याचं काम कोणाचं? तू विद्यार्थी आहेस तू असं वागता कामा नये, तू विद्यार्थी आहेस तू असं करता कामा नये, तू विद्यार्थी आहेस तू असं बोलता कामा नये, तू विद्यार्थी आहेस तू असा दिसता कामा नयेस, असं कधी आपण त्यांना सांगायचा प्रयत्न केला आहे? आणि हे सांगण्यापूर्वी आपण तसे आहोत असं विद्यार्थ्याच्या लक्षात येईल असे आपण कधी वागलो आहोत का? जर सुसंस्कार करण्याचं, वळण लावण्याचं काम शिक्षकांचं आहे, त्यांनी ते लावलं पाहिजे, कारण त्यांना भावी नागरिक निर्माण करायचं आहे, भावी पिढी निर्माण करायची आहे. आपल्याकडे प्रजे म्हणजे संतती किंवा वंश या अर्थाने दोन शब्द आहेत, एक आहे संतती आणि एक आहे प्रजा. संतती म्हणजे नगाला नग, एकाला दुसरं. प्रजा म्हणजे मागच्या पिढीपेक्षा पुढची पिढी सरस, प्रकर्षेण जायती, मागच्या पिढीपेक्षा पुढची पिढी सरस असली पाहिजे. हे काम कोणाचं आहे? तर जुन्या परंपरेमध्ये कुटुंब संस्थेच्या दृष्टीने असं म्हटलंय आपल्याकडे की प्रजार्थे विहिता नारी संतत्यर्थे स्मृतः पुमान, की स्त्रीकडे प्रजानिर्मितीचं कार्य आहे आणि पुरुषाकडे संतती निर्माणाचं कार्य आहे. आता दोघं एकमेकाच्या मदतीशिवाय हे करू शकतात असं काही हे कोणाला आवश्यक नाही, दोघं एकमेकाच्या मदतीनेच करणार. पण संतती निर्माण करणं एवढंच पुरुषाच्या बाबतीत राहतं, प्रजा निर्माण करण्याचं कार्य हे स्त्रीचं आहे. आज निराळ्या अर्थाने आपण ह्या जर विचार केला तर माणसं निर्माण करण्याचं काम निराळ्यांच्याकडे आहे, पण माणसं घडवण्याचं काम तुमच्याकडे आहे ना. हे करण्यासाठी सर्वांगीण विचार आपण करतो का? पुष्कळ प्रश्न विचार करण्यासारखे आहेत. आज विद्यार्थ्यांच्या पुढे जो आदर्श आहे तो कोणाचा आहे, कधी आपण चौकशी केलीत का की विद्यार्थ्यांना काय हवं असं वाटतं, विद्यार्थ्यांना कोण व्हावं असं वाटतं, विद्यार्थ्यांना काय करावं असं वाटतं? आणि ही संकल्पना सामान्यतः त्याला त्याच्या वयाच्या 10 ते 15, 16 या काळात आली पाहिजे.
त्याच्या अगदी लहान मुलाला फारसं कळत नाही, पण त्यानंतर कळतं. माझ्या कानावर आलेल्या ज्या चार गोष्टी आहेत त्या आपल्यापुढे सांगतो. एका डोळ्याच्या तज्ज्ञाकडे एक 9 वर्षाचं मुल आलं, 9-10 वर्षाचं. ते डोळे तपासता तपासता जरा घरगुती त्यांचं लक्ष दुसरीकडे वेधणे वगैरे काही गोष्टी करायला लागतात. त्याप्रमाणे ह्या चिकित्सकानं त्या लेकराला विचारलं की अरे तू कोण होणार रे? तर त्याने एका मुसलमान नटाचं नाव सांगितलं, मी अमुक होणार. कुणी खेळाडूचं नाव सांगतो.